नवी मुंबईमधील रबाळे एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक मोठा स्टील चोरीचा प्रकार नुकताच उघडकीस आणला आहे. सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एका पत्रकाराच्या तक्रारीनंतर एम एच चार तीन यू सात शून्य पाच पाच या ट्रेलरमधून चोरीचा स्टील सळ्यांचा मुद्देमाल स्थानिक पोलिसांनी हस्तगत केला. ही कारवाई रबाळे एमआयडीसीतील श्री गणेश विसर्जन तलावाजवळील औद्योगिक परिसरात करण्यात आली. प्राथमिक तपासात उघड झालेल्या माहितीप्रमाणे संशयितांनी चोरीचा मुद्देमाल एका ट्रेलरमधून दुसऱ्या ट्रेलरमध्ये हलवून लोड केला होता. या प्रकारात वापरलेली ट्रेलर ही तडीपार गुन्हेगार बक्कल खान व मोक्कांतर्गत कारावास भोगलेला इम्तियाज मोहम्मद ख्वाजा शेख याच्या मुलाच्या नावावर नसीम इम्तियाज अहमद शेख असल्याचे उघड झाले आहे. संबंधित ट्रेलर वाहनाचा फिटनेस कालावधी पूर्णतः संपलेला असून त्याची आरटीओमध्ये नोंदही एक महिन्यापूर्वीच रद्द झाली आहे. तसेच टॅक्स आणि पुची कालबाह्य झाले आहेत. इतकी मोठी वाहने नियमबाह्यपणे रस्त्यावर फिरत असताना आरटीओ व वाहतूक पोलीस विभाग यांकडून कोणतीही कारवाई का केली जात नाही? दरम्यान, ठाण्यातील टोळीच्या विरुद्ध एपीएमसी पोलीस ठाण्याने ऑगस्ट पंधरा रोजी जलदगतीने कारवाई करून गुन्हा नोंदवला. मात्र नवी मुंबईमधील टोळी विरोधात रबाळे एमआयडीसी पोलीस अधिकारी अद्याप कोणतीही ठोस कारवाई करत नसल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. तळोजा पोलीस ठाणे हद्दीतील नवाडे फाटा, विवेक हिंदुस्तानी व welcome hotel परिसरातील इम्तियाज शेख, बक्कल खान आणि सरफराज खान यांच्या टोळीने स्टील चोरीचा अवैध व्यवसाय उभा केला असून नागरिकांकडून वारंवार तक्रारी व सोशल मीडियावर याविरोधात आवाज उठवला जात आहे. तरी देखील स्थानिक प्रशासनाचे डोळे झाकून बसले आहे. राज्याचे गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी स्वतः याच टोळीविरोधात तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून कारवाई केली होती. ही बाब लक्षात घेता अद्याप इतर पोलीस ठाण्यांकडून कारवाई होत नसल्याची टीका होत आहे. स्टील माफिया टोळीवर अनेक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल असून त्या टोळीवर तडीपार आणि मोकोकाची कारवाई का होत नाही?
दक्ष टाइम चॅनलची बातमी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.